बऱ्याच वेळा काय होतं की खिचडी नीट आणि व्यवस्थित होत नाही, एकतर ती गच्च होते आणि टेस्टला सुद्धा चांगली लागत नाही. तर आज आपण बघणार आहोत अशी दाणेदार आणि मऊ लसलसीत खिचडी कशी तयार करायची ते बघणार आहोत. सर्वात प्रथम आपल्याला शाबू तांदूळ भिजत घालायचा आहे. रात्रभर त्याला भिजत ठेवल्याच्या नंतर ना एका कढईमध्ये शाबू तांदूळाला लागण्यासाठी शेंगदाण्याचं कूट तयार करायचं आहे. तर शेंगदाणे आपल्याला चांगले खरपूस भाजून घ्यायचे. नमस्कार, मी प्रज्ञा, pradnya's mejwaniमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. पण अशाच मस्त मस्त रेसिपीसाठी माझं यूट्यूब चॅनल pradnya's mejwaniला जाऊन पटकन लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बाजूची बेल आयकॉन दाबायला विसरू नका. शेंगदाणे आपले खरपूस भाजून झाल्याच्या नंतर ना मी इथं खिचडीसाठी साधारण दोन बटाटे घेतलेले आहेत. बटाटे मी शिजवलेले नाहीयेत, कच्चेच बटाटे आहेत. त्याचे असे वरचे साल काढून त्याला पाण्यामध्ये भिजत ठेवूया. त्याच्याच नंतर ना सात ते आठ हिरव्या मिरच्या मी अशा बारीकशे चिरून घेणार आहे, ते असे दातामध्ये आले पाहिजे. बटाटे घ्यायचे आहे. बटाट्याचे जसे तुम्हाला ज्या आकाराचे खाप पाहिजे त्या आकाराचे खाप तयार करून घेऊया. शेंगदाणे आपले खरपूस भाजून चांगले थंड करून झालेले आहेत. त्याचा आता आपल्याला एक जाडसर कूट तयार करून घ्यायचा आहे. या पद्धतीने कूट तयार करायचा आहे. आता आपण पुन्हा तीच कढईमध्ये तीन ते चार चम्मच तेल घ्यायचं आहे. तेल चांगलं तापल्याच्या नंतर ना त्याच्यामध्ये आपण बटाटे जे चिरले होते ते घालायचे आणि बटाट्याला चांगलं ताट झाकून वाफ काढून घ्यायची आहे. खरपूस असं लाल कलर येऊपर्यंत बटाटा चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. ताट झाकूया, बटाटे आपला चांगला परततच आहे तोपर्यंत खिचडी घेतलेली आहे. खिचडी आपली चांगली मऊसत भिजलेली आहे. त्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि अर्धा चम्मच साखर घ्यायची आहे. हे मिक्स करून आपल्याला पाच मिनिटं साईडला ठेवून द्यायचं आहे. बटाटे बघूया, बटाटे पण आपले चांगले खरपूस लाल झालेले आहेत. या स्टेजमध्ये आपण बारीक चिरलेली मिरची ती घालून घ्यायची आहे. ती ती सुद्धा साधारण पाच ते दहा मिनिटं चांगली परतून घ्यायची. तर ह्याच्यामध्ये आपण खिचडी खिचडी बघा टाकताना सुद्धा किती सुटसुटीत पडत आहे, एकदम लदगारही पडत आहे. अशा पद्धतीने भिजवायचा. मी तुम्हाला खिचडी भिजवण्याचा नक्कीच व्हिडिओ मी शेअर करेन. खिचडी टाकल्याच्या नंतर ना त्याच्यामध्ये आपल्याला लागल तसं शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे आणि साधारण दहा मिनिटं आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. साखर आपल्याला ह्याच्यासाठी टाकायची आहे की खिचडी मऊसूद होण्यासाठी आणि सारखं पाच पाच मिनिटाला हलवत राहायचं आहे. बघा मी इथं पाच मिनिटांनी ताट झाकून काढल्याच्या नंतर बघा किती सुटसुटीत चमच्याने हलवली की साबुदाण्याचे दाणे कसे साईडला पडत आहेत. गच्चू झालेली नाहीये, चिकटही झालेली नाहीये. बघा मी तुम्हाला कुठल्याही पद्धतीने दाखवली की साबुदाणा आपला कसा एक एक पडत आहे. ह्याला अजून मी दहा मिनिटं ठेवणार आहे. दहा मिनिटांनी पुन्हा ताट काढून बघा खिचडी आपली गच्चू अजिबातच झालेली नाहीये. पुन्हा मी दाखवते, पुन्हा एकसारखं करून घेऊन पाच मिनिटं हलवून घेऊया. मीडियमच गॅसवरती आपल्याला ही पूर्णपणे खिचडी तयार करायची आहे. माझी रेसिपी तयार झालेली आहे. आपण आता सर्विंग डिशमध्ये काढून त्याला सर्व करून घेऊया. मी इथं सर्व करते, तोपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक केलेलं नसेल तर लाईक करा, कमेंट केलेली नसेल तर कमेंट करा आणि आजची रेसिपी कशी वाटली तेही नक्कीच सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपी सोबत pradnya's mejwani या चॅनलवरती. Thank you so much.